नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, ब्लॉग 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 बनवतोय ब्लॉग. येस, टाइमपास काय नव्हतं म्हणलं, ब्लॉगला काय नाही म्हणून टाकावा. हे आमचे बाबूभाई
मुस्कार सांगते.
<laughs> बागाशी बसलेत आणि कौशल.
कट कर आणि मग बरं असं तिकडं
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण काय नाही करणार, आपण आलेलो मॅगडीमध्ये. बघू शकता मॅगडी आणि हे कौशल आणि हा आपला बाबू आणि मी बाबूची गाडीची चावी घेतलीत. त्याच्यासोबत आपण प्रँक करणार आहे, ते बाबूला नाही माहिती. तर आत्ता बघा, बाबूची गाडी बाहेर लावली, ते कुठे गेली बघा, बाहेर गाडी आहे. तर गाईज, ए अरे, तू लिंक पाठवली का नाही यूट्यूबची? भेटली ना? आज म्हणलं नाही का स्टोरीला जा, स्टोरीला लाव, नाही दिसत होय. असं होय, तुला लिंक पाठवतो बाबा DM मध्ये, बस पाठवतो पाठवतो. तर गाईज, आता तुम्ही व्हिडिओ बनवून राहा, खूप मजा येणार आहे. बघू काय होतंय, पहिले ऑर्डर तर येऊ द्या पहिले, बघू. मित्रांनो, हे बघू शकता आमची ऑर्डर आलेली आहे आणि आम्ही इथं बसलोय. इथं आमचा कौशल दादा. आणि आता किती ऑर्डर यायची राहिली ते कौशल? एक ऑर्डर, एक ऑर्डर, ती ऑर्डर, एक ऑर्डर ऑर्डर आली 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 गाईस, आली आली.
ती पण आली, ती पण आली.
मित्रांनो, आमची दुसरी ऑर्डर आली आणि आमचा कौशल शेठ. हे बघा, एकट्यासाठी ऑर्डर केली.
कारण आम्ही ठेवलं
बकासूर लागतोय.
बघा सर,
बकासूर नाही, बकासूर नाही. एवढा.
बकवास बकवास म्हणायचं
बकवास.
3 दिवस.
मला नवीन मेंबर. मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि बाबूची चावी माहिती काही त्याला माहित नाही. आता बघू काय रिॲक्शन देतो. आता आमचं खाऊन झालेलं आहे, खाऊन झालेलं आहे आमचं आणि आमचा बाबू आलाय आता बाहेर. गाईज, हे बघा ही दोघं. कौशल शेट, काय बोलतास मग?
तर आता खाऊन झालेलं आहे.
चाललोय घरी.
आता आपल्याला जायचं कवर आणायला.
कसला?
माझ्या फोनचा, गरीबाचा फोन एक.
हा.
कार्तिक शेठ, कार्तिक शेठ, तुम्ही HSRP लावली चक्कर.
चला भेटू आपण.
कौशल, सांगू नको, सांगू नको बरं का त्याला चावी नाही. तर गाईज, चला बसा.
गाडी इथून इथं आली नाही.
कस काय हालत हालत, चला बसा गाईज, चला आता. तर गाईज, आता भेटूया कुठं? कवर चला.
चावी कुठे आहे?
कसली?
तुझ्या आईला आता मला म्हणलं ते चावी मोबाईल तुटला जायचं.
अरे हा, पण चावी
गाईज, कार्तिक शेटची चावी हरवली. गाईज, कार्तिकची चावी हरवली, कुठं गायब झाली? हे बघा नंबर गाईज कार्तिकचा. आणि मॅगडी पुढे बरोबर हरवलीत गाडी चावी.
ते नको दाखवू. तरी बघा मित्रांनो, गाडीचा नंबर चेक करून घ्या. आपण मागून
गाडी कुठे दिसली ना, ए, इधर बोलते केपी.
19 नंबर आहे. झूम कर, झूम कर, झूम कर.
केपी.
1 19 आहे. 19 जाऊ द्या.
आपला घे.
आपला ओरिजिनल आहे. हा?
तर गाईज,
तो ब्लॉक बंद कर 2 मिनिटं.
काय काय आलं?
2 मिनिटं बंद कर.
काय आलं? काय आलं?
करता कर, सांगतो काय झालं.
ते पेंडीच एवढा गणित आहे का?
आता काय आलं बाबू?
चावी भेटा नाही, काय झालं बाबू?
केपी.
गाईज, हे बघा, मी आता टोपी घातलीत. आता इथं सगळी चेक केली.
चावी.
अरे ते बघून ये नीट, ते इकडे बघून ये एकदा.
अरे पण तिकडे असं बाबे.
बॉल खायचा.
तेव्हा म्हणतोय.
सर, इथं माझ्या तर खिशात पैसे आहेत, हा खिसा तर फाटलाय.
फाटला.
हा कर.
गाईज, किस्सा फाटला भाऊचा.
मग काय माहित, पैसे विषय पडले बिडले तर काय करू?
काय लागेल?
ऐक ना, थांब, मी तिकडे बघून आलो, मी मेगडेत बघून आलो, थांब. अरे थांब रे, ए इथं कुठं पडली नाही ना?
नाही, इथं नाही पडले. अरे मला आठवतंय, मी चावी आतमध्ये घेऊन गेलेलो आहे.
हे हातात पैसे
तर मला आठवते.
अरे आता असतं ना मग खाली बघ
कुठं
नाही ना, आत नाही.
ना. येडे.
कुठं असेल मग?
काय माहित.
चल एकदा बघून ये बाळा, ते ऑर्डर बिर्डर देत होते बघ.
अरे एकदा सॉरीला विचारावं लागलं ते आणि बाबे एकदा.
अरे ते ऑर्डर बिर्डर देत बघ यायला,
अरे ऑर्डर इथं, आम्ही इथं बसलो होतो.
अरे पण बघून या ना, बघून यायला काय त्रास.
बघून यायला काय होतंय? हे चुकून ते ह्याच्यात असं नाही, टिश्यू पेपर पेपर मध्ये.
तू 2 मिनिटं ब्लॉग बंद कर.
का रे बाबा?
कुछ मैंने बोला <laughs> तो अवघड हो जाएगा.
नाही नाही होगा.
तो 2 मिनिट बंद तो कर.
आई चावी सापडली माझ्या टोपीत होती. Guys, दे इकडे. अरे प्रँक चालू होता रे, म्हणून मी ब्लॉग चालू केला होता रे.
ए राधे वत्स.
तर गाईज, बाबूची चावी भेटली. बाबू बाबू 2 मिनिटासाठी हे कुठं गायब झाली?
I am CID bro.
अरे मी टोपी घातली यार मी.
अरे एवढ्या वेळ चार वेळा शिवाय दिसतात.
अरे याला विचार काय.
काय
चार वेळा शिवलं, पाच वेळा गावली.
जाऊ दे ना, त्याला भेटली ना शिवी वाटतं. आई शपथ.
जाऊ दे, चला जाऊ दे, चला.
ए,
गाईज गाईज आता चावी आ
तू का दिली जा? ए, खरं थांब थांब 2 मिनिटं.
काय?
काय
आता
चावी कुणा कुणा? तू 2 मिनिटं बंद कर रे. तू हा कोणी घेतली?
आम्ही सांगणार ना, चावी कडून घेतली मी. तिथे बसला होता त्या टेबलवर.
हा
तेव्हा ते मॅगडीचा ते तुम्हाला बघ इकडच्या याच्यावर बसू म्हणलं, चल बसू.
हा
हा चालतंय बसू. मग ते कौशा ऑर्डर देऊन आलं का, मग तू इकडे बसला, मग मी इकडे आलो. मी बघितलं, अरे भावी चावी घेतो इथून, उचलली आणि टाकली खिशात.
हा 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 मी
आणि याने घेतली नाही.
याने कुठे घेतली?
कधी घेतलं त्या वाचत.
याने घेतलीच नाही.
हॅलो.
ते आमचे बंधू कौशलाचे बंधू म्हणजेच मित्र, जिगर का तुकडा. तर काही आपल्या बाबा चावी भेटली, बाबू खुश. आता बाबू चालला घरी.
तुला आता ना तो मोबाईल गायब करतो, थांब.
काही रे प्रँक व्हिडिओ आलाय आता, येईन लवकरच. चला आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये, नाहीतर हा मला चालू ठेवू.
बाई इथं गाई माई चांगली माई जिरली होती चांगली.
बाबू कसं वाटतंय मग चावी भेटून? जिरली होती. अरे मी टोपी टोपी आहे ना नंतर घातली मी टोपी, म्हटलं जाऊ दे टोपी अडकून ठेवतो.
मा विचार काय आला माहिती का अचानक?
काय तुला कस काय वाटलं माझी टोपी दे?
काय नाही आता. अरे अचानकच मला विचार आला, चावी इकडं तिकडं नाही, हा हसतोय पर हा गप होता.
हा ये ये हसलं रे आणि ये घाण केली
मग नंतर माझ्या डोक्यात आलं, ठेवायची जागा एकच,
ए,
याची टोपी.
टोपी.
बघ टोपीन
बिर्या कुठे चालले?
हा.
बिर्या कुठे चालले?
अरे तू हसला नसता ना कौशा,
ते मलकीचे इथं आले बिल. काय ना बिल द्यायला आले.
कुठं
मलकी.
कौशा तू जर हसला नसता ना याला गावली नसती रे. तू हसता हसता बोलत होता,
काय
तू हसता हसता बोलत होता.
चल ना बाबे, कुठं जायचं इथे?
जाऊ का?
बाई बार मास बीस घालून आलाय, नात करते काय?
कुठं?
चल ना, कुठं जायचंय?
मला काय माहिती, घरी जायचं ना आता.
कुठं जायचंय? तर गाईज हा तोच तोच ज्याने Q&A video मध्ये मला लिंक मागितली
कवर घ्यायचा म्हणताय.
माझ्याकडे नाही आता.
होती, लिंक मागितली होती तोच हा तो.
कसली रे?
अरे ते मला म्हणलं YouTube चॅनलची link दे, तेव्हा मी टाकली होती त्याला लिंक.
Q&A video होतोय.
नाही मी कायच टाकतो बेबी. त्या त्या आता पण म्हणते लिंक उघडत नाही. म्हणलं अरे बाकी यांची बरी उघडती आणि तू का नाही उघडत? काही चालले पेट्रोल भरायला. आणि तुम्हाला व्हिडिओ प्रँक कसा वाटला?
पेट्रोल भराय नाही शॉर्टकट चाललो.
काय काय एक मिनिटाचा प्रँक होता. बाबू बाबू पाहिला म्हणला याला कुठं गायब झाली. एक मिनिट प्रँक होता. मी मध्ये बंद बंद केली व्हिडिओ. जाऊ द्या. आता जरी व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.
काय नका सबस्क्राईब करू. हा चोर, चोर आहे, चोर आहे, चोर आहे हा चोर.
ए बर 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 बर, तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी आणि आता प्रँक तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणि कौशल्य ती गेली काहीतरी कवर का काय आणायला. तर तुम्हाला प्रँक आमचा कसा वाटला? पहिलाच प्रँक होता म्हणजे असाच टाइम म्हणून प्रँक केला. मी इकडे बसलो होतो म्हणून बाबाची चावी भेटली तिथं, ते तरी बरं झालं. तेव्हा तो प्रँक केला. नाही मी प्रँक पण नव्हता करणार. बाबू कसा वाटला प्रँक? जाऊ द्या बाबू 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 नाही बोलायचा. बाबू म्हणतोय तू माझ्या प्रँकच कसं काय केला. जाऊ द्या, त्या सोडून.
मला वाईट वाटतं, वाईट.
वाईट वाटते त्याला, वाईट तो म्हणतो वाईट वाटतंय. तर जाऊ द्या त्या सोडून. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि अशाच प्रँकच्या व्हिडिओ सांगत जा आम्हाला कशा करायच्या कशा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही सांगितलं.